कराड मर्चंट सहकारी क्रेडिट संस्थेची या आर्थिक वर्षाची 38वी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. संस्थेचा इति अहवालचे वाचन करताना संस्थापक श्री सत्यनारायण मनियार म्हणाले की, संस्था फक्त बँकिंग व्यवसाय करणे किंवा नफा कमवणे हा उद्देश ठेवत नसून चालू आर्थिक वर्षात संस्थेने नेहमीप्रमाणे मर्चंट समूहाच्या वतीने सामाजिक बांधिलकीचे भान जपत माधवराव जाधव बाल सुधारगृह, कराड येथे गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी 11 लाखाहून जास्त रुपयांचे दोन शालेय वर्गाचे बांधकाम करून दिले आहे. तसेच लिबर्टी मजदूर व्यवसाय मंडळ यांना 7,51,000 रुपयांची देणगी व्यायाम साहित्य व क्रीडा साहित्यासाठी दिली आहे. तसेच प्रांत अधिकारी, तहसीलदार कराड यांच्या कार्यालयात येणाऱ्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून बसण्याचे एअरपोर्ट, खुर्ची संच व सुशोभीकरणाचे साहित्य देखील देण्यात आले आहे. तसेच दिनांक 1 जुलै रोजी कृषी दिन व PD Patil यांच्या जयंतीचे औचित्य साधून रिमांड होम येथे वृक्षारोपणाची सुरुवात देखील केली आहे. सभेचे प्रास्ताविक संचालक डॉक्टर शरद क्षीरसागर यांनी मांडून सभेस संबोधताना संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक माटेकर यांनी विविध विषयांचा आढावा घेतला. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन शिवाजीराव जगताप व सर्व संचालक उपस्थित होते. संचालिका अरुणा चव्हाण यांनी सर्व सभासद ग्राहकांचे आभार मानले. तसेच सर्व सेवकांनी विशेष प्रयत्न व चांगले काम केल्याबद्दल त्यांचे देखील याप्रसंगी कौतुक करण्यात आले. याप्रसंगी संस्थेच्या कार्याची दखल घेऊन प्रांत अधिकारी अमोल म्हेत्रे यांनी संस्थेचे मनोमन आभार व्यक्त केले आणि यापुढे देखील आपल्या संस्थेच्या मार्फत अशीच समाजोपयोगी कामे घडोत आणि संस्थेची दिवसेंदिवस प्रगती होऊ द्यात, अशा शुभेच्छा आपल्या संबोधनपर भाषणात दिल्या. याप्रसंगी तहसीलदार तथा न्यायदंडाधिकारी कल्पना ढवळे व इतर कर्मचारी वृंद आवर्जून उपस्थित राहिला. व्हिडिओ जर्नलिस्ट सर्जेराव पाटील सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, Karad.
Karad merchant bank chairman, Karad महिला मर्चंट बँक चेअरमन, सर्व त्यांचं मंडळ, कार्यकारी संचालक मंडळ इथं आलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि एक सामाजिक बांधिलकीचा हात म्हणून त्यांनी हा जो हात पुढे केला, त्याला आम्ही खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा त्यांचे आभार मानून मी इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.